प्रभाग क्रमांक अकरा शिवतीर्थ नगर ते केळेवाडी ह्या प्रभागातून अविनाश अविराज पांडुरंग चव्हाण हे आर पी आयकडनं संभा इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. त्यांच्याकडनं काय त्यांची स्वतःचा अल्पपरिचय घेऊयात.
नमस्कार सर्वांना. मी Aviraj Pandurang Chavan, Republican Party of India A, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे युवक अध्यक्ष अमित भाऊ वर्मा, तसेच आमच्या महा महाराष्ट्राच्या नेत्या प्रियदर्शनीताई निकाळजे या सर्वांच्या आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये तयारी करत आहोत आणि मी संभाव्य मी उमेदवारी लढण्यासाठी इच्छुक आहे. आणि आम्ही पक्षाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब लोकांची कामं करत आलेलो आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं गेलं तर हॉस्पिटल असेल, जिथं बिल कमी करणं असेल, त्यांना तिथलं मिळत नसणाऱ्या सुविधा असतील, त्याच्यानंतर जे काही ड्रेनेजचे काही आम्हा वस्ती पातळीमध्ये जे लोकांचे प्रॉब्लेम आहेत आमचे, म्हणजे प्रामुख्याने त्याच्यामध्ये येतं ड्रेनेज, पाण्याचे प्रॉब्लेम, रस्त्यांचे नियोजन नसणे व्यवस्थित, अस्वच्छता, कचऱ्यांचे लागलेले ढीग, याच्यावरती आमचं काम प्रामुख्याने चालू असतं. पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांची कामं तर केलेलीच आहेत, तसंच बऱ्याचशा ठिकाणी आम्ही जिथे जिथे न्याय मिळत नाही तिथं तिथं आम्ही आंदोलन करून बाबासाहेबांनी सांगितलेल्या कायद्यानुसार आम्ही ते आंदोलन आम्ही करत असतो आणि त्याच्यामध्ये आमच्यावर केसेस सुद्धा होतात, पण आम्हाला लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्हाला काय फरक पडत नाही.
संधी मिळाल्यास काय करा?
संधी मिळाल्या मग संधी जर आम्हाला मिळाली तर मायबाप जनतेने जर ठरवलं तर आम्हाला ज्या गोष्टीसाठी स्ट्रगल करावं लागतंय, म्हणजे एखादी योजना असेल तर ती जर आम्हाला आमच्या सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला खूप आज स्ट्रगल करावं लागतं, कारण की तिथं जे ब मस्तावलेले अधिकारी आहेत हे काय तिथं थोडेसे कोणाच्या तरी दबावाखाली अधिक याच्या खाली ते काम करतात. तर त्याच्यामुळे जर आम्हाला संधी मिळाली तर कुठेतरी आम्ही त्या नागरिकांना सहजतेने त्या योजना त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. त्याच्यानंतर आमच्या प्र त्या प्रभागामध्ये असणारे जे रस्त्यांचं जे नियोजन आहे, आज आपण बघतोय कोथरूडमध्ये प्रामुख्याने रिडेव्हलपमेंट होतंय, पण रस्त्यांची जी बाजू आहे ती लहानच आहे, तशीच आहे. बिल्डिंग होती दहा मजली, सात मजली, बारा मजली, पण त्याच्यामध्ये रस्त्यांचं नियोजन होत नाहीये. तर आमचं प्रामुख्याने ते रस्ता नियोजन करणे की जेणेकरून आमचा माणूस ज्या वेळेला घरातून बाहेर कामासाठी निघतो तर त्यावेळेला जो ट्रॅफिकमध्ये त्याचा वेळ जातो तर तो कुठेतरी वेळ कसा वाचेल ह्याचं नियोजन आम्ही भविष्यामध्ये करू. रोगराई जे होते सतत की मच्छर वाढणे वगैरे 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 ह्या गोष्टी कुठेतरी आम्ही आटोक्यात आणायचा स्वच्छतेचा प्रयत्न नक्कीच शंभर टक्के करणार आहोत.
अभिनंदन आणि धन्यवाद. तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्हाला सोनं करता अशी तुम्ही ग्वाही दिली त्याबद्दल आणि तुम्हाला पुढच्या कामात.